नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रिटायरमेंट नंतर तुमची किंमत काय. चला तर मग, तर काय होतं ना, बऱ्याच जणांना असं होतं की ते मोठ्या पदावरून रिटायर झाल्यानंतर त्यांचा ऑफिसमध्ये जो मान असायचा तो घेऊनच ते समाजात फिरत असतात आणि मग त्यांच्या असं लक्षात येतं की अरे, मी एवढा मोठा ऑफिसर असूनसुद्धा मला ती किंमत इथे मिळत नाही. मग ते डिप्रेशनमध्ये जातात किंवा त्यांची चिडचिड होती किंवा आता मी काय करायला पाहिजे हा भला मोठा प्रश्न त्यांच्याकडे असतो. त्यावेळी ते कार्यरत असतात, त्यावेळी त्यांना वेळ मिळत नसल्यामुळे ते इतर गोष्टीकडे जास्त लक्ष देत नाही. परंतु आता जेव्हा ते त्यांच्याकडे समवयस्क लोकांमध्ये बसतात तेव्हा मीही त्यांच्यासारखाच एक सामान्य आहे हे त्यांच्या पचनी पडणे कठीण जातं आणि त्याच बदलाचा त्यांना स्वीकार नसतो. हा बदल त्यांना स्वीकार नसतो. आणि मग इथे काय होतं की त्यांची सारखी चिडचिड होते. मीही यांच्यासारखाच एक कसा असू शकते, मी तर एवढा मोठा अधिकारी होतो आणि आज मी यांच्यासारखा सामान्य माणूस आहे इथे बसणं, पण करणार काय, समवयस्कर लोकांसोबत तो बसत असतो. तर त्याबद्दलच आज आपण इथे एक गोष्टी स्वरूपात आपण पाहणार आहोत. तर काय होतं की एक रिटायर्ड ऑफिसर रिटायरमेंटनंतर एका शहरात राहायला येतात जिथे त्यांचा परिवार असतो. परंतु जे रिटायर झालेला गृहस्थ एका चांगल्या पोस्टवरून रिटायर झाल्यामुळे त्याच्या सर्वांकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा अतिशय तुच्छ होता. त्याला सगळे तुच्छ वाटायचे. मी एवढा मोठा पदावरून रिटायर झालो आहे याचा अहंभाव त्याच्या मनात घर करून होता. ते बगीच्यात संध्याकाळी फिरायला जायचे, परंतु फारसे कोणाशीच बोलत नसत, कारण त्या ठिकाणच्या लोकांना तो अतिशय तिरस्काराने पाहायचा, कोणाशीच बोलत नसे. एक दिवस मात्र तो एका वृद्ध माणसाजवळ काही बोलण्यासाठी बसला. त्यानंतर तो रोज त्या वृद्ध व्यक्तीकडे बसायचा. त्याच्या बोलण्याचा विषय मात्र एकच राहायचा, मी एवढा मोठा ऑफिसर होतो, विचारूच नका, इथे तर मी माझ्या मजबुरीमुळे आलो आहे, मला तर दिल्लीसारख्या ठिकाणी राहायला पाहिजे होते. आणि तो वृद्ध गृहस्थ मात्र अतिशय शांतपणे त्याचे बोलणे ऐकायचा.
हे मात्र आता नित्याचंच झालं होतं. रोज तो भेटाय भेटणार आणि याच विषयावर बोलायचा. त्या विषयाचा चर्चा तो करीत होता. तो मात्र मी मोठा ऑफिसर कसा होतो, मला इथे राहायला पाहिजेच नव्हतं, मी दिल्लीसारख्या ठिकाणी राहायला पाहिजे होतं. आता तो रोज त्या ऑफिसरचं ऐकणारा वृद्ध माणसाच्या डोळ्यात त्याच्या या विषयाचा एक दिवस प्रश्न दिसले आणि जिज्ञासा दिसली, त्याबद्दलचं कुतूहल त्याला दिसलं. आणि मग त्या वृद्ध गृहस्थाने त्या विषयाचं ज्ञान त्याला देण्यात दिलं. त्याला प्रश्न संदर्भात त्या वृद्ध व्यक्तीजवळ तो ऑफिसर बसायचा, रोज त्याचा दुखडा गायचा. आप आपलं कधीही त्याने काहीच सांगितलं नाही. तो कहाणी तो वृद्ध गृहस्थाजवळ सांगायचा. कहाणी काय म्हणा, रोज तो आपला दुःखाचं कारणच सांगायचा आणि तो कसा ऑफिसर आहे याचा तो रुबाब दाखवायचा. आणि आज त्याचं वर्तमान परिस्थिती होती त्याविषयी तो दुःखी असायचा. ज्या वृद्ध व्यक्तीजवळ बसून तो त्याची दुःखपूर्ण कहाणी सांगायचा, आज त्या वृद्ध व्यक्तीने त्याला ज्ञान दिलेच. त्याने समजावले. वृद्ध व्यक्तीने त्याला सांगितले, तुम्ही कधी फ्यूज बल्ब पाहिला आहे का? रिटायर्ड व्यक्तींनी ऑफिसरने मान हलवली किंवा त्याला हो असं उत्तर दिलं, पाहिलं आहे. तेव्हा त्या वृद्ध व्यक्ती तो वृद्ध व्यक्ती म्हणाला की ज्या फ्यूज झालेला बल्ब कोणी पुन्हा पाहिला आहे का, की तो बल्ब कोणत्या कंपनीचा होता? एकदा फ्यूज झालेला बल्ब कोणी पुन्हा पाहतं का की तो कोणत्या कंपनीचा होता, तो किती वॅटचा होता, त्याचा तो किती प्रकाश त्याचा पडत होता? जर फ्यूज बल्ब फ्यूज झाला नंतर ते मॅटर करत नाही ते किती वॅटचा होता, लोक त्याला फक्त भंगारात टाकतात. जेव्हा रिटायर्ड ऑफिसरने होकारार्थी मान हलवली की हो, त्याला भंगारातच टाकतात, कारण आता तो कामाचा नाही आहे, त्यामुळे त्याला भंगारात टाकतात. तर वृद्ध व्यक्ती म्हणाले, बघा, रिटायरमेंट नंतर आपली सर्वांची परिस्थितीसुद्धा त्या फ्यूज बल्बसारखीच होती. आता कुठे तुम्ही कुठे काम करत होता, कोणत्या पदावर होता, पद मोठं होतं की लहान होतं, काहीही फरक पडत नाही. तुम्ही कोणतं काम करत होता, तुम्ही कोण मोठ्या पदावर होता की छोट्या पदावर होता, ह्यामुळे कुठलाही फरक पडत नाही. तुमचं समाजात काय स्टेटस होतं यानेही काही फरक पडत नाही. आणि थोडा वेळ त्यामुळे शांतता पसरली की दोघंही शांत झाले, चूप बसले. थोडा वेळ शांत बसल्यानंतर त्या वृद्ध व्यक्तीने आपले पुढचं बोलायला सुरुवात केली. ते म्हणाले, मी सोसायटीत मागील कितीतरी वर्षापासून राहतो आहे. या सोसायटीमध्ये मी मागील कितीतरी वर्षापासून राहतो आहे, परंतु मी कोणालाही अजून सांगितले नाही की मी दोन वेळा संसदेत होतो. आणि ते समोर बसलेले गृहस्थ वर्माजी, ते रेल्वेत महाप्रबंधक म्हणून होते. सब समोरून येणारे ते सिंग साहेब आहेत ना, ते सेनेत ब्रिगेडियर होते. आणि ते मेहरा साहेब आहेत ना, माहीत आहे का, ते इस्रोमध्ये चीफ होते. आणि ह्या गोष्टी त्यांनी कोणालाही सांगितलेल्या नाही, परंतु मला माहीत आहे आणि मला याची कल्पनासुद्धा आहे. सगळेच फ्यूज बल्ब जवळजवळ सारखेच असतात. तो किती वॅटचा का असेना, तो कोण किती वॅटचा आहे, तो चाळीस वॅटचा आहे, तो साठ वॅटचा आहे, तो शंभर वॅटचा आहे, त्याने काहीही इथे फरक पडत नाही. सगळेच लोक रिटायरमेंटनंतर फ्यूज झालेल्या त्या बल्बसारखेच असतात. बल्ब फ्यूज झाल्यानंतर ते भंगारामध्येच टाकतात, कारण ते आता प्रकाश देऊ शकत नाही. त्याची उपयोगिता आता संपलेली असते. आणि म्हणून तुम्ही ज्या दिवशी या गोष्टी समजून घ्याल ना, त्या दिवसापासून तुम्ही शांततापूर्वक या समाजात राहू शकाल. तुम्ही तुमच्या आयुष्याच्या चांगल्या प्रकारे जगू शकाल. तुमचं आयुष्य तुम्ही चांगल्या प्रकारे इथे जगू शकाल. त्यासाठी तुम्हाला तुमचे पूर्वीचे जे रुबाब होता, जो अभिमान होता, जो गर्व होता, ते पूर्वीच्या सेवेत असताना आयुष्यात जी चमक धमक होती त्याला विसरावं लागेल. तुम्हाला माहीत आहे, उगवत्या सूर्याला सर्वच वंदन करतात, त्याची पूजा करतात, परंतु मावळतीच्या सूर्याची कोणीही पूजा करत नाही. ही गोष्ट जेवढ्या लवकर तुम्ही समजून घ्याल ना, तेवढे चांगले राहील. त्यामुळे काय होईल, तुम्ही तुमचे जीवन सुखकर जगू शकाल. काही लोक आपल्या पदाचा इतका गर्व करतात की ते रिटायरमेंटला दे रिटायरमेंट नंतर देखील विसरत नाही की ते आता या पदावर नाही. ते रिटायरमेंट नंतर सुद्धा त्यांना ते चांगले दिवस विसरत नाही. ते घराच्या समोर जे नेमप्लेट असते ना, त्यावर ते रिटायर्ड किंवा सेवानिवृत्त ऑफिसर म्हणून लिहायचं विसरत नाहीत. आता आत ते काहीही असो, हे त्यांचं वैयक्तिक म विचार आहे किंवा वैयक्तिक मत आहे, ते काही जरी असलं तरी. तसेच कर्तव्यदक्ष किंवा कर्तृत्ववान होता. तुम्ही किती मोठे कर्तव्यदक्ष आणि कर्तृत्ववान होता, परंतु आता काय करत आहात तुम्ही? एक फ्यूज बल्बसारखेच तुम्ही आहात, नाही का? मॅट हे मॅटर करत नाही की तुम्ही कोणत्या विभागात होता. आता ते मॅटर करत नाही की तुम्ही किती चांगले माणूस आहात, तुम्ही पदावर असताना किती जणांची मदत केली, समाजाला तुम्ही काय दिले हे लक्षात घ्या. मोठा अधिकारी बनणे ही मोठी गोष्ट नाहीच आहे. मला वाटतं चांगला माणूस बनणे ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ती गरजेची सुद्धा आहे. त्यासाठी एक चांगला माणूस बना, जीवन सार्थकी लागेल. ही तर एक गोष्ट होती. आणि पाहायला गेलं तर हे खरंसुद्धा आहे. माणसाचा अहंभाव त्याच्या प्रगतीच्या आड येतो किंवा माणूस म्हणून जगताना अहंभाव नसायलाच हवं, गर्व नसायलाच हवं. ही गोष्ट म्हाताऱ्या लोकांना किंवा जे तर शिकवायचं कामच नाही, परंतु त्याचबरोबर जी तरुण पिढी आहे, जी उद्या म्हातारे होणार आहे, त्यांनासुद्धा हे शिकवते की माणूस म्हणून जगायला हवं, पद घेऊन समाजात जगू शकत नाही. मी ते एक गोष्ट सांगू इच्छिते. रिटायर्ड व्यक्तीसाठी तुम्ही पदावरून रिटायर झाला, जीवनातून नव्हे. आणि म्हणून एक सल्ला आहे, तुम्ही रिटायर्ड लोकांचा एक ग्रुप तयार करा आणि तुम्ही ज्या कोणत्या पदावरून रिटायर झाला असाल त्या कामाचा अनुभव नवीन जनरेशनला गाईड करा, त्यांना मार्गदर्शन करा. जे तरुण आहे त्यांना समोर जाण्यासाठी रस्ता दाखवेल, त्यांना योग्य मार्गदर्शन करा. आणि जर तुम्ही हे कराल तर मलाही वाटतं की तुमचं आयुष्य फ्यूज बल्बसारखं राहणार नाही, तर एक दीपस्तंभासारखं होणार आणि येणाऱ्या पिढीला तुमचं ते मार्गदर्शनाचं काम करणे, दिशा दाखवणे हे ठरेल. आणि तुम्ही फ्यूज झालेला बल्ब न राहता एक दीपस्तंभ ठराल. आणि हा माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे तुम्ही नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला कमेंट करा. तसेच चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.